लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खासदार हेमंत गोडसे यांच्या गाडीला जोरदार धडक. nashikचे खासदार हेमंत गोडसे यांच्या कारचा राजधानी दिल्लीत भीषण अपघात झाला असून सुदैवाने हेमंत गोडसे हे अपघातातून बचावले आहेत. मात्र त्यांच्या कारचं मोठं नुकसान झालंय. दिल्लीतील बेडी मार्गावर शिंदे गटाचे खासदार गोडसे यांच्या कारचा अपघात झाला. शिवजयंती निमित्त दिल्लीत कार्यक्रम असतो. संसदमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी खासदार गोडसे हे काल राजधानीमध्ये आले होते. आज कार्यक्रम संपल्यावर ते त्यांच्या निवासस्थानाच्या दिशेने परत जात असताना एका गाडीला ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या एका वाहनाने त्यांच्या गाडीला जोरात ठोकर मारली आणि हा भीषण अपघात झाला. यामध्ये गोडसे यांना कोणतीही दुखापत झाली नाही, पण त्यांच्या गाडीचं बरंच नुकसान झालं आहे. खासदार गोडसे हे इनोव्हा एम एच पंधरा एफ सी नव्याण्णव शून्य नऊ या गाडीने प्रवास करत होते. त्यावेळी त्यांच्या गाडीला पाठीमागून आर्टिका डी एल सात सी डब्ल्यू बावीस शून्य दोन या गाडीने जोरदार धडक दिली. यामध्ये हेमंत गोडसे यांच्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुदैवाने या अपघातामध्ये कुणालाही मोठी दुखापत झाली नाही. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.